जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं क्रिएटर मराठी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत 30 लाखपेक्षा महिला अधिक अपात्र ठरणार आहेत. काय आहे सत्यता, आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, राज्यातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही मोठी लोकप्रिय योजना ठरली आहे. महिलांसाठी वरदान ठरली आहे. या योजनेत महिलांना मोठा आर्थिक लाभ होताना पाहायला मिळत आहे. या योजनेअंतर्गत महिलांना दर महिन्याला 1500 रुपये आर्थिक लाभ दिला जात आहे. एवढंच नाही तर एप्रिल महिन्यापासून महिलांना 2100 रुपयाचा देखील लाभ दिला जाणार आहे. त्यापूर्वी महिलांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. राज्यातील 30 लाख महिला अपात्र ठरल्या असल्याची अशी बातमी समोर आली आहे. चला जाणून घेऊया त्याची सत्यता. प्रसार माध्यमामध्ये प्रसारित झालेल्या एका वृत्तानुसार राज्यातील 30 लाख महिला या योजनेमध्ये अपात्र ठरल्या आहेत आणि त्या पात्र ठरणार असल्याचा दावा देखील करण्यात आलेला आहे. या दाव्यामध्ये महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्टीकरण देत या वृत्ताचे खंडन केले आहे. काय म्हणाले आदिती तटकरे मॅडम, चला बघूया व्हिडिओमध्ये. काय म्हणाल्या आदिती तटकरे मॅडम, चला बघूया. प्रसार माध्यमांशी बोलत असताना त्या म्हणाल्या, ज्या महिलांच्या खात्यामध्ये येण्याचा लाभ जमा होत आहे तो परत घेतला जाणार नाही. तसेच या संदर्भात पसरविल्या जाणाऱ्या अफवा निराधार असून नागरिकांनी त्यावर विश्वास ठेवू नये असे आवाहन देखील करण्यात आलेले आहे. अद्याप कोणत्या महिला अपात्र ठरल्या आहेत हे स्पष्ट झाले नाही, त्यामुळे अशा बातम्यावर विश्वास ठेवू नये. त्यांनी असे देखील म्हटले की कोणत्याही महिलांच्या खात्यावर पैसे जमा केलेले परत घेतले जाणार नाहीत. काही महिलांनी स्वयंपूर्तीने लाभ सोडण्याचा अर्ज केला असला तरी त्यांचे निवारण विभागाच्या अधिकाऱ्याद्वारे करण्यात येणार आहे. 2025मध्ये या योजनेअंतर्गत 2.21 कोटी लाभ महिलांच्या खात्यावरती वितरित करण्यात आलेला आहे. 24 आणि 25 जानेवारी रोजी 1.10 कोटी व 1.31 कोटी महिलांच्या बँक खात्यामध्ये जानेवारी महिन्याचा हप्ता जमा करण्यात आलेला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही अखंडपणे सुरू राहणार असे देखील त्या म्हणाल्या. त्यामुळे महिलांनी कोणतीही भ्रामक बातम्यांना बळी पडू नये असे देखील त्यांनी आवाहन केले आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. अशाच महाराष्ट्रातील नवनवीन योजना तुमच्यापर्यंत पोहोचवित असतो.